हाय फ्रेंड्स, मी कोमल, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल Sevbhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी कमी मसाल्यात आणि चवीला एकदम मस्त, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकन बनणारी. चला तर मग recipe ला सुरुवात करूयात. आता वाटणासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. इथं एक मी मोठा कांदा घेतलाय, असा पातळ कट करून. कोथिंबीर, कढीपत्ता घेतलाय, सुकं खोबरं घेतलंय खिसून साधारण दोन तीन चमचे, एक कुडी लसूण सोलून घेतलाय आणि एक हिरवी मिरची घेतली. दोन पिकलेले मस्त टोमॅटो घेतलेत, पण हे टोमॅटो एकदम छोटे छोटे होते. तुमच्याकडे मोठा असेल तर एकच घ्या. आता गॅस पेटवलाय, गॅसवर कढई मांडून घेतली. कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला आता हा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला आता त्यामध्ये अगदी पाव चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा कांदा आता छान असा परतून घ्यायचा आहे. पाहू शकता असा मोकळा करून घ्यायचा उलथाण्याच्या साहाय्यानेच, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. वरून थोडंसं परत तेल टाकले, अगदी पाव चमचा, जास्त तेलाची गरज पडत नाही, पण थोडंसं तेल टाकलं ना कांदा व्यवस्थित भाजला जातो, त्यामुळे आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं. नंतर आता मी इथं एक कुडी लसूण सोलून घेतला होता आणि एक हिरवी मिरची घेतली होती ना, ते पण टाकून घेतले आणि आपल्याला आता हे छान असं भाजून घे. हा मसाला आहे ना मी फुल गॅसवरच भाजते, म्हणजे पटकन भाजला जाईल. आणि ही मिरची दिसती ना तर ती आहे ना आपल्याला आता उलथाण्याच्या साहाय्यानेच कट करून घ्यायचे, म्हणजे ती आहे ना भाजल्यानंतर उडणार नाही, फुटून उडली तर आहे ना त्याचं बी डोळ्यात जाऊ शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने केव्हा पण मिरची भाजताना कट करून घ्यायची, म्हणजे ती फुटून उडत नाही. आणि आता मी असाच पद्धतीने मसाला व्यवस्थित असा भाजून घेते. पाहू शकता मसाला मस्त असा भाजला गेलाय. अशा पद्धतीचाच आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आता हे कांदा ते भाजल्यानंतर सुकं खोबरं टाकून घेतलंय. खोबऱ्याला काही जास्त वेळ लागत नाही भाजायला, अगदी मिनिटभरात भाजून तयार होतं. आता मी हे खोबरं पण छान असं मिक्स करीत भाजून घेते. सर्व मसाला मी एकत्रच भाजलाय आणि पाहू शकता खोबरंसुद्धा छान असं भाजलं गेलंय. आता आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला आता ताटात काढून घ्यायचा आहे. पाहू शकता मसाला एकदम सुटसुटीत असा दिसतोय आणि छान सु भाजलासुद्धा गेलाय. आता ताटात काढून घेतल्यानंतर आपल्याला हा मसाला आहे ना अशा पद्धतीने थोडासा पांगून घ्यायचा, म्हणजे पटकन थंड होतो. आता मसाला थंड झाला एक साधारण चार पाच मिनिटानंतर, तर मी आता एका मिक्सरच्या जारमध्ये हा मसाला काढून घेते आणि आपल्याला एकदम स्मूथली असं वाटण बनवून घ्यायचं आहे. आता मी ना थोडीशी इथं कोथिंबीर टाकते. कोथिंबीर ह्या मसाल्यात टाकल्याने पण मस्त Sevbhajiला छान चव येते. आता अगदी थोडंसं पाणी टाकले इथं मी दोन तीन चमचे आणि हा मसाला छान असा वाटून घेतलाय. पाहू शकता एकदम स्मूथ असा झालाय आणि असा बारीक मसाला वाटला गेला ना तर मग भाजी पण छान अशी एकजीव होती. मसाला एकीकडं आणि पाणी एकीकडं होत नाही. आता मी हा मसाला एका ताटामध्ये काढून घेते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टोमॅटो आपल्याला असेच कच्चेच बारीक करून घ्यायचे. पाहू शकता ह्या टोमॅटोची छान अशी एकदम बारीक मी प्युरी करून घेते. पाणी न टाकताच ही टोमॅटो प्युरी बनवून घेतली. आता गॅस पेटून घ्यायचा आहे. आता गॅसवरतीच कढई मांडली, जी मसाला भाजून घेतली होती. पाहू शकता बोटाला अजिबात असं काळपट लागत नाही, म्हणजे कढई आपली जळालेली नाही, फक्त ती मसाला भाजल्यामुळे थोडीशी तेलकट झाली आणि खोबरं ते भाजल्यामुळे तशी दिसती. तर त्याच कढईत मी आता इथं दीड चमचा तेल टाकले. खूप जास्त तेलाचा पण वापर नाही आहे, तरी पण आपली Sevbhaji एकदम रेस्टॉरंट स्टाईल होते. आता तेल गरम झालं, जिरे टाकले तर अर्धा चमचा आणि एक तमालपत्र टाकले. जास्त मसाले पण वापरले नाही आणि वाटून घेतलेला मसाला टाकून आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्या तेलात खडे मसाले वापरायचे असेल तर वापरू शकता, पण मला तरी त्याची काहीच गरज वाटत नाही, कारण आपण जे पावडर मसाले वापरतो त्यामध्ये सर्व खडे मसालेच वापरलेले असतात आणि त्याचीच पावडर असते, त्यामुळे मी इथं वापरलेले नाही. तुम्हाला वापरायचे असेल तर तुम्ही वापरू शकतात. आता हे वाटण टाकून घेतल्यानंतर थोडंसं मिक्स केलं आणि नंतर इथं दोन तीन कढीपत्त्याचे पानं थोडेसे कट करून घेतलेत, म्हणजे त्याचा पण सुगंध छान असा येतो. आता हे मसाला छान असा परतून घेतला आहे आणि अगदी दोन मिनटं परतून घेतल्यानंतर इथं मी साधारण अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, हळद पाव चमचा, पाव चमचा पावभाजी मसाला आणि एक चमचा घरचा मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाकू शकता. मसाले टाकून घेतल्यानंतर लगेच थोडीशी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकले आणि आपल्याला हे वाटण आता छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे मसाले आणि मीठ पण छान असं ह्या मसाल्यात व्यवस्थित असं परतलं जाईल आणि पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटले. नंतर जे आपण टोमॅटो बारीक करून घेतलं होतं ते टाकून घेतले आणि त्याच भांड्यात थोडंसं पाणी टाकून भांडं हिसळून त्याच्यात टाकले आणि आपल्याला आता साधारण दोन तीन मिनटं टोमॅटो टाकल्यानंतर सुद्धा हा मसाला व्यवस्थित असा परतून द्यायचा आहे. मसाला व्यवस्थित असा परतला गेला की आपली Sevbhaji तितकीच चविष्ट बनते. आणि टोमॅटो प्युरी नंतर टाकल्यामुळे पाहू शकता मसाल्याला किती छान असा कलर आलाय आणि मसाला छान व्यवस्थित परतला सुद्धा गेलाय. तरीसुद्धा आता मी लो गॅसवर एक दोन मिनिट भरे ना छान मसाला परतून देते. पाहू शकता दोन मिनिटानंतर मसाला व्यवस्थित असा परतला गेलाय. आपल्याला लगेच आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून अशा पद्धतीने व्यवस्थित असं मसाला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे भाजी एकजीव होते.
तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी टाका आणि पाणी टाकून आपल्याला लो गॅसवरच इथं साधारण पाच ते सात मिनिट भाजी छान अशी शिजून द्यायची. पाहू शकता एक साधारण सात मिनिटांनी भाजी छान अशी शिजली गेली आणि घट्टसुद्धा झाली. आता आम्ही अशा पद्धतीची जाडसर शेव घेतली भाजीची आणि गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला भाजीची शेव टाकून छान असं अल्लादच मिक्स करायचं, म्हणजे आपली शेव कुठेही तुटत नाही आणि जशीच्या तशी राहते आणि छान अशी भिजते सुद्धा. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. आपली चमचमीत अगदी रेस्टॉरंट स्टाईल Sevbhaji तयार आहे. नक्की बनवून पहा, घरातल्यांना सर्वांनाच आवडेल आणि सर्व अगदी आवडीनेच खाते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेन लगेच तुम्हाला लिंक मिळून जाईल. आजची Sevbhajiची recipe कशी वाटली कमेंट्स करून सुद्धा सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.